काल एका कार्यकर्त्याचा मला फोन आला, म्हणला दादा इथं हॉटेल बुकिंग आहेत, हे जे झेडपीला जे उभे राहायचे त्यांनी दारू मटण याची सोय केली हॉटेलला, आपलं कधी? मी त्याला सांगितलं, म्हणलं आपल्याला दारू मटण पैसे वाटून आपल्याला निवडूनच यायचं नाही. मी स्वतःसाठी उभा नाही तर जनतेसाठी उभा आहे. आज गेली अनेक वर्ष एखादा व्यक्ती निवडून आला का तो परत त्या लोकांची भेटीगाठी सुद्धा घ्यायला जात नाही, त्यांच्या समस्या सोडवत नाही, त्यानंतर त्यांना कोणत्या योजनांचा लाभ भेटत नाही आणि विकास कामे होत नाहीत. हा सर्व इथून मागचा इतिहास आहे. तर हे बदलणं गरजेचं आहे. एखादा सर्वसामान्य माणसाला जर तुम्ही निवडून आणलं तर निश्चितच बदल घडू शकतो. आज असं आहे का ग्रामपंचायतला कोट कोट रुपये खर्च होतो आणि ह्या बाकीच्या इलेक्शनला तर वेगळाच. मग हे सगळे पैसे ते याच्यातूनच वसूल करणार ना, जेवढे घालवणार इलेक्शनच्या काळात ते याच्यातूनच वसूल करणार. हे कुठंतरी बदलणं गरजेचं आहे, म्हणून मी उभा राहतोय. माझी यावेळेस पूर्णपणे तयारी आहे. जसं तुम्हाला माहीत असेल, मी खासदार केलं होतं, एरिया मोठा होता, कवर करणं शक्य झालं नाही. आमदारकीला पण सेम कंडिशन, एरिया कवर झाला नाही. आता जिल्हा परिषदला एका गटात पंधरा गावं, पंधरा गावं मी प्रत्यक्षात सगळ्यांना भेटलो आहे, त्यांचे कामं केलेत. तर शंभर टक्के निवडून येण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत. पण आपल्याला पैसे वाटून मतदान नको आहे, आपल्याकडं वाटायला तर नाहीच, पण दारू मटण याच्यावर आपल्याला निवडणूक जिंकायची नाही.